लग्नाक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवातीलाच मी आपल्याला एक निवेदन करू इच्छितो की फुकटामध्ये म्हणजे कुठल्याही विवाह संस्थेकडे नोंदणी न करता गरीब घरच्या मुलीसोबत लग्न कसं जुळणार याबद्दलची सोपी पद्धती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्यापूर्वी काही प्रश्न या माध्यमातून उपस्थित करायचे आहेत आणि त्या प्रश्नाचा विचार आपण केला पाहिजे. आपल्याकडं जर त्या प्रश्नाबद्दल काही वाटत असेल तर त्या प्रश्नाची उत्तरं आपण कॉमेंट बॉक्समध्ये दिली पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ 3-4 मिनिटाचा जो काही असेल तो शेवटपर्यंत आपण बघितला पाहिजे. बरेच जण व्हिडिओचं शीर्षक पाहून कॉमेंट्स करतात आणि मग अर्धवट माहिती ही कुठल्याही गोष्टीची ही स्वतःसाठी आणि इतरासाठी ही घातक असते. मित्रांनो, लग्न जुळत नाहीत, लग्नासाठी मुली मिळत नाहीत, मुलींचे भाव वाढले, मुलींचे पालक भाव खातात. अगदी सोशल मीडियावर आपण हे आरोप सहजपणे करताना दिसतो आहोत. मात्र एक समाज म्हणून, समाजाचे प्रतिनिधी म्हणून, सामाजिक उत्तरदायित्व म्हणून आपण कुठेतरी चुकतो काय, किंवा आपण आपलं सामाजिक उत्तरदायित्व कुठेतरी विसरतो काय? विवाह ही आमची एक खूप जुनी, हजारो वर्षापूर्वीची एक जुनी संस्कृती आहे आणि या संस्कृतीच्या पाठीमागे खूप मोठं एक सामाजिक, धार्मिक सगळ्याच अंगाने एक खूप मोठं अधिष्ठान आहे. विवाह हा विधी एक धार्मिक विधीनुसार, आमच्या पारंपरिक विधीनुसार, सांस्कृतिक विधीनुसार, सामाजिक विधीनुसार केला जातो. त्याला कायदेशीर मान्यता सुद्धा प्राप्त होत असते आणि आमच्या कुटुंब व्यवस्थेच्या, समाज व्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी विवाहाचं हे प्रयोजन घडून येत असतं. लग्नामध्ये मग संस्कृती हरवली की काय, किंवा आमचे संस्कार हरवले की काय? कारण आपण माईकमध्ये मोठं ओरडून सांगत असतो की विवाह हा 15वा संस्कार आहे, 16 संस्कारापैकी 14वा संस्कार आहे, हे छातीठोकपणे सांगत असतो आणि वेगवेगळ्या भाषणाच्या राशी त्या ठिकाणी आपण मांडत असतो. मात्र काही प्रश्न आपल्याला विचार करणाऱ्या लावणारे आहेत की विवाहाची जी काही आमची पारंपरिक प्रथा होती, जी काही संस्कृती होती धार्मिक विधीनुसार, की जेणेकरून विवाहामध्ये गुण जुळल्यानंतर, कारण गुण जर जिथं जुळत नसतील तर तिथं अजूनही विवाह मोडतात, गुण पाहिले जातात, पत्रिका पाहिले जातात आणि त्याच्यानंतर मुहूर्त काढलं जातं. मग हे मुहूर्त काढून त्या मुहूर्ताचा जर आपल्याला, तुम्हाला, आम्हाला संस्कृती परंपरेच्या नावाखाली जर धिंगाणा वाजवायचा असेल, नुसताच धिंगाणा घालायचा असेल, तर मग या विवाहाला विवाह म्हणायचं का, हा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे. बऱ्याच गोष्टी आता लग्नामध्ये अनेक गोष्टी अशा आहेत की चुकीच्या प्रथा आणि पायंड्या आपण त्याच्यामध्ये निर्माण केलेल्या आहेत. दासू वैद्यांची कविता आहे की हल्ली संस्कृती हरवली की मजा येते, कारण तिला खोदकाम करून शोधता येते, मग हवा तसा मनासारखा रंग देता येतो, हवा तसा आकार देता येतो आणि गाडत असतो संस्कृती आपण वारंवार छंद म्हणून. आणि मग त्या संस्कृतीची मूल्य सांगत असताना, मूल्य जपत असताना आपल्याला जेवढं त्या संस्कृती परंपरेचं विकृतीकरण करता येईल ते विकृतीकरण करायची आपण कुठलीही कसर बाकी ठेवत नाही. 6:39चा जर आमचा मुहूर्त असेल तर त्या लग्नाला 8:39 किंवा 8:30, 9, 10 कधी होतात हे आमचं आम्हालाही कळत नाही. मारुतीला विडा देऊन त्याला निमंत्रण द्यायचं असतं आणि त्याचा आशीर्वाद घेऊन लग्नाच्या मांडवात जायचं असतं. तर त्या लग्नाच्या मांडवाचं आणि मारुतीच्या मंदिराचं अंतर पार करण्यासाठी आम्ही मधात डीजे आणला आणि दारू सुद्धा आणली. आणि मग पुन्हा आपण बोंबलत उठतोय की आमची मुलं दारू पितात आणि दारू पिऊन नाचतात. हा एक मग ह्या गोष्टीचा स्वीकार कोणी केला, मग या गोष्टीला प्रोत्साहन कोणी दिलं आणि ह्या प्रथा आपण बंद करू शकत नाही का? याच्यासाठी सरकारचा एखादा कायदा असावा लागतो असं काही नसतं. मात्र ज्या समाज धुरीणांनी जी समाजासाठी संस्कृती रक्षणाचं काम करत असतात, समाजासाठी झटण्याचं आव्हान असतात, अशा राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील जे काही गाव लीडर असतील, आमचे गाव पुढारी असतील, तर मग यांना पुढाकार घेऊन आमच्या गावामध्ये जर लग्न लावायचं असेल तर आमच्या गावामध्ये कुठलाही डीजे वाजणार नाही असे त्या ग्रामपंचायतला, त्या समाजाला ठराव घ्यायला कुठलेही पैसे लागत नाही किंवा त्याच्यावर बंदी आणायला कुठलेही शुल्क लागत नाही. मात्र हे आम्हाला करायचं नाही. वाढदिवसाची संस्कृती आपण कुठून आणली, कशासाठी आणली, याचंही एक खूप मोठं कोडं आहे. आणि याच्यानंतर मग आता ज्यावेळेस दुसरी तिसरी पिढी आमची येईल तर त्या पिढीमध्ये ज्यावेळेस लग्न होतील तर कुंकवाचा, साक्षगंधाचा कार्यक्रम असला की आमच्या महिला आणि काही माणसं अभिमानाने त्या ठिकाणी सांगतील की केक कापावा लागतो, एकमेकांना घास भरावा लागतो, त्याच्यामध्ये अंड्याचाच केक असला पाहिजे, त्याचाच मान असतो. अशा ह्या परंपरा पुढे रेटत नेल्या जातात. आमच्या आजी आजोबांच्या काळातली लग्न कशी होती, आमची आजची लग्न कशी आहेत, कॅमेऱ्यासाठी पोज देताना किंवा प्री वेडिंग शूटिंगचा धिंगाणा घालताना आपण आपलं स्वतःचं खाजगीपण विसरतोय का, किंवा सोशल मीडियासाठी लाईक्स मिळवणं हाच आमच्या विवाहाचा मुख्य उद्देश बनला काय? मग नेमकं बदललं काय? लग्न बदललं की माणसं बदलली, कुटुंबाचा सण बदलला की संस्कार बदलले, आणि मग जीवनाच्या या पवित्र बंधनाचा अर्थ पूर्णपणे बदलून गेलेला आहे. आणि हे बदल अभिमानाने सांगत असताना 2022 मध्ये कौटुंबिक न्यायालयामध्ये 4,67,000 खटले हे न्यायासाठी किंवा फारकतीसाठी प्रलंबित होते. त्याच खटल्याची संख्या एका वर्षभरात 8.5 लाखावर गेली आणि सध्या आता 2025 सुरू होत असताना ही खटली 13 लाखाच्या आसपास गेलेली आहेत. आज तुमच्या आजूबाजूला आपल्या स्वतःच्या तालुक्यात तुम्ही शोध घ्या, स्वतःच्या मनाला विचारा की तुमच्या तालुक्यामध्ये जर 10 लग्न जुळली असतील तर 10 पैकी 4 लग्न, 3 लग्न, 2 लग्न सहजपणे साक्षगंध झाल्यानंतर, कुंकवाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर ती मोडल्याच्या बातम्या तुमच्या कानावर आल्या असतील. मग हे गोष्टी आपल्याला नेमक्या कुठून आल्या आणि ह्याचा स्वीकार आपण कसा केला याचा विचार आता समाजाने आणि समाजाच्या घटक म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी केला पाहिजे. केवळ लग्नासाठी मुली मिळत नाहीत किंवा मुलींचे भाव वाढले किंवा मुलींच्या अपेक्षा वाढल्या अशी एकतर्फी ओढर करून यामागचं सत्य आणि तथ्य शोधण्याचा प्रयत्न प्रत्येकानं केला पाहिजे. आणि कुठेतरी हे सत्य किंवा वास्तव सांगत असताना आपण ही गोष्ट सुद्धा स्वीकारली पाहिजे की आपण कुठेतरी हाताला काम नाही किंवा बेरोजगारीच्या नावाखाली आपण परावलंबी बनत आहोत, डिपेंडंट बनत आहोत. शेती व्यवसाय आमचा पारंपरिक असलेला व्यवसाय आम्ही दुसऱ्याच्या ताब्यात देऊन टाकला. खत बियाणं सगळं काही आम्हाला बाहेरचं विकत आणावं लागतं. सरकारच्या योजनावर तुम्हाला आम्हाला अवलंबून राहावं लागतं, पीक कर्जावर तुम्हाला आम्हाला अवलंबून राहावं लागतं. शेती व्यवसाय आम्ही अजूनही स्वयंपूर्ण बनवू शकलो नाही, हा डिपेंडंट व्यवसाय झालेला आहे. आज कुठल्याही गावखेड्यामध्ये जा, त्या गावाचा मुख्य व्यवसाय जर शेती असेल तर तिथल्या शेतकऱ्याला डेअरीच्या दुधाच्या रांगेत तिथं दुधासाठी उभं राहावं लागतं. ही एक वास्तविकता आहे, ती आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे. सकाळची न्याहारी ही चुलीवर भाकरी थापून व्हायच्या, तर आता तिथं आपण ब्रेडचे बिस्किटाचे पुडे आपण दुधासोबत आणू लागलेलो आहोत. ह्या नेमक्या गोष्टी आपण कुठून आणलेल्या आहेत, कशा आणलेल्या आहेत याचाही विचार करणं गरजेचं आहे. लग्नाचा मांडव सजलेला असतो, वऱ्हाडी मंडळी त्या ठिकाणी बसलेली असते, त्या ठिकाणी आमच्या काही जुन्या वळणाच्या बाया बापड्या ह्या डोक्यावर पदर घेऊन बसलेल्या असतात आणि अशातच मग लग्नाच्या टायमाला कुठेतरी भाषणं सुरू होतात आणि त्या भाषणाच्या दरम्यान कुठेतरी लग्नाच्या दोन्ही बाजूला एक स्क्रीन लागलेलं असतं आणि त्या स्क्रीनवर प्री वेडिंग शूटिंगचे फोटो दाखवलेले असतात. ते नवरा नवरी तोंडात तोंड काय घालतात, स्लो मोशनमध्ये काय चालतात, फास्ट मोशनमध्ये काय चालतात, म्हणजे हा धिंगाणा दाखवण्यासाठी या विवाहाला आपण संस्कृती म्हणायचं का? तर असो, विवाह संस्थेच्या नादाला लागून तुमची लग्न जुळणार नाही, स्वतःची लग्न स्वतः जुळवावं लागतील. बरेच आम्ही फसवणुकीच्या हिशोबाने व्हिडिओ बनवत असतो, मात्र ते पूर्ण न पाहता तुमचा अनाथाश्रम कुठं आहे, तुमच्याकडे गरीब मुलीच्या घरचे बायोडाटा आहेत का, कमी शिकलेल्या मुलींचे बायोडाटा आहेत का, असे फोन आम्हाला दिवसभर भंडावून सोडतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर लग्न जुळवायचे असतील तर विवाह संस्थेकडून तुमची लग्न अजिबात जुळत नसतात, हे पहिल्यांदा ध्यानात घ्या. लग्न हे ओळखीत, नात्यागोत्यात आणि स्वतःच्या परिचयात जुळत असतात, ही गोष्ट समजून घ्या. सोलापूरची मुलगी आणि गडचिरोलीत त्यांना रिक्वेस्ट टाकली तर ते लग्न जुळत नसतं आणि जुळलं तर ते टिकत नसतं. विवाह संस्था ह्या फक्त तुम्हाला चॅटिंग करण्यासाठी आणि डेटिंग करण्यासाठी आणि तुम्हाला बिघडवण्यासाठी याच्यावरचे 50% अधिक जास्त बायोडाटे बोगस असतात, फेक असतात. मात्र याही व्यतिरिक्त काही 5-10% विवाह संस्था अशा आहेत की ज्या समाजासाठी चांगल्या हेतून, चांगल्या दृष्टीनं काम करतात, त्यांचा अपवाद सोडून द्या.
अशा तुमच्या ओळखीतील परिचयातील विवाह संस्था असतील तर त्यांच्याशी संपर्क करा. मध्यस्थ हा दुवा लग्नातला आपण बाजूला फेकून दिलेला आहे, त्याच्या जागी या राजकीय चोरांचे आणि थेरांचे आपण लग्नाच्या ठिकाणी सत्कार करतो. पण असं एकालाही वाटत नाही की त्या लग्नाच्या ठिकाणी आपण मध्यस्थांचा सत्कार केला पाहिजे, हे कुणालाच वाटत नाही. आणि मग कुठंतरी लग्न झाल्याच्या नंतर काही भानगडी झाल्या तर त्याचं खापर मध्यस्थाच्या दारात नेऊन जोरात फोडायचं, ही आपण आता संस्कृती स्वीकारलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर लग्न जुळवायचं असेल तर जसं वाढदिवसाच्या निमित्त किंवा कुठल्याही इव्हेंटच्या निमित्तानं तुम्ही आम्ही 4-6 मित्र नातेवाईक एकत्र येतो, तर तसे एकत्र येऊन किंवा घरच्या घरी बसून एक जण कोणीतरी पुढाकार घ्या, 10, 15, 20 मित्रांचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवा, त्याची एक नियमावली बनवा, प्रत्येकाला सांगा की आपले आपले 10-10 मित्र नातेवाईक त्याच्यामध्ये ऍड करायला सांगा. स्वतः जरी आपण लग्नाचे असू तर आपल्या मामाची मुलगी, मावशीची मुलगी किंवा दूरच्या नातेवाईकाच्या मुलीचे बायोडाटा त्याच्याकडून मागून घ्या, त्या ग्रुपवर ते सोडा. स्वतःसाठी 5 मिनिटाचा वेळ द्या. दररोज एका नातेवाईकाला लग्नासाठी किंवा एका मित्राला लग्नासाठी विवाहासाठी फोन लावा. अशातून तुमची लग्न जुळतील. आळस सोडून द्या. विवाह संस्थेच्या भरोश्यावर कितीही पैसे भरले तरी तुमची लग्न जुळणार नाहीत, ही वास्तविकता समजून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की गरिबांची लग्न जुळत नाहीत, मध्यमवर्गीयांची लग्न जुळत नाहीत, शेतकऱ्यांची लग्न जुळत नाहीत, हा भ्रम मनातून काढून टाका. जी मुलं गुणी आहेत, संस्कारी आहेत, होतकरू आहेत, कष्टाळू आहेत, ज्यांची सोयऱ्या दायऱ्यामध्ये चांगल्या गुणांची चर्चा होते, अशांना पोरी सांगून येतात, हे विसरू नका. चुकूनही दारूच्या किंवा कुठल्याही व्यसनाच्या किंवा ऑनलाईन गेमच्या नादाला लागू नका. पटत असेल तर पहा, नसत पटत.